2024ची लोकसभा निवडणूक सलग 2 टर्म एक हाती बहुमत मिळवलेला भाजपचा कॉन्फिडन्स प्रचंड हाय होता. पक्षाकडून 400 पारचा नारा दिला गेला. भाजपनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर देशभर आक्रमक प्रचार केला. या जोरावर पक्षाला मध्य प्रदेश आणि गुजरात सारख्या राज्यांमध्ये चांगलं यश मिळालं. पण महाराष्ट्रात मात्र हा मुद्दा चालला नाही. एनडीएला राज्यात 48 पैकी 17 जागा जिंकता आल्या, तर भाजपची 14 वरून 9 जागांवर घसरण झाली. लोकसभेतलं हे अपयश देवेंद्र फडणवीस यांनी चांगलंच मनावर घेतलं. लोकसभेच्या निवडणुकीनंतर 6 महिन्यातच राज्यात विधानसभेच्या निवडणुका होत्या. या निवडणुकीसाठी फडणवीस आणि भाजपनं आक्रमक हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतला. इचलकरंजीच्या सभेत त्यांनी धर्माला विरोध केला, तेच रामकृष्ण हरी म्हणतात असं म्हणत फडणवीसांनी महाविकास आघाडीवर टीका केली. योगी आदित्यनाथ यांनी येऊन बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला, तर मोदींनी एक है तो सेफ है अशी घोषणा दिली. या सगळ्याचा परिणाम म्हणजे महायुतीनं निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला आणि भाजप राज्यात सत्तेत आलं. तसं पाहिलं तर महाविकास आघाडी सत्तेत असताना सुद्धा भाजपनं महाराष्ट्रात हिंदुत्वाचा मुद्दाच लावून धरला होता. राज्यात धर्मांतराविरुद्ध ठिकठिकाणी हिंदू एकता मोर्चा काढण्यात आला, तर नवनीत राणा यांनी हनुमान चालिसाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंविरुद्ध आंदोलन केलं होतं. आता सत्तेत आल्यानंतरही भाजपनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरूनच आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. काही महिन्यांपूर्वी औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं, ज्यानंतर नागपुरात दंगली झाल्या, तर नुकतंच पुण्याच्या यवतमध्ये सुद्धा 2 गट आमनेसामने आले. यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून जाती धर्मात विष पसरवण्याचा हा भाजपचा अजेंडा असल्याचे आरोप होत आहेत. या आरोपांमागची नेमकी कारणं काय? सत्तेत असूनही भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून राजकारण करतोय असं का म्हटलं जातंय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सत्तेत असूनही भाजपकडून हिंदुत्वाचा मुद्दा उचलला जातोय यामागचं पहिलं कारण म्हणजे महाराष्ट्राची जातीय समीकरणं टॅकल करणं. महाराष्ट्राच्या राजकारणात सुरुवातीपासूनच जातीय समीकरणं महत्त्वाची राहिली आहेत. राज्यात मराठा समाजाचा प्रभाव आहे, जे एकूण लोकसंख्येपैकी 28% आहेत. ओबीसी 38% आहेत, मुस्लिम 11%, दलित 12%, आदिवासी 9%, बौद्ध समाज 6% आणि ब्राह्मण व सवर्ण समाजाची लोकसंख्या 4% आहे. यापैकी ब्राह्मण आणि सवर्ण समाज हा भाजपचा पारंपरिक मतदार मानला जातो. 2024च्या लोकसभा निवडणुकीत या समाजाची 58% मतं भाजपला मिळाली, तर महाविकास आघाडीला 38% मतं मिळाली होती. पण महायुतीला खरा फटका बसला तो मराठवाड्यात. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातल्या मराठा समाजानं महायुतीविरोधात जोरदार मतदान केलं. यासाठी मनोज जरांगे पाटील फॅक्टर कारणीभूत ठरला. मराठवाड्यात एनडीएला 9 पैकी एकच जागा मिळाली, तर भाजप भोपळाही फोडू शकला नाही. याशिवाय भाजपला दलित मतांचाही फटका बसला. लोकसभा निवडणुकीत 46% दलित मतदारांनी महाविकास आघाडीला मतदान केलं, तर एनडीएला 35%च दलित मतं मिळाली.
मुस्लिम समाज हा भाजपला तसंही फारसं मतदान करत नाही. लोकसभा निवडणुकीत 72% मुस्लिमांनी महाविकास आघाडीला तर फक्त 12% मुस्लिम समाजानं महायुतीला मतदान केलं. महाविकास आघाडी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात मराठा, कुणबी, दलित आणि मुस्लिम मतं एकत्र करण्यात यशस्वी ठरली. त्यामुळं या भागात त्यांना चांगलंच यश मिळालं. तर भाजप आणि महायुतीला याचा फटका बसला. त्यामुळेच भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून मराठा, कुणबी आणि दलित समाजाला एकत्र करू शकतो. पंतप्रधान मोदी सत्तेत आल्यापासून ओबीसी समाजानं भाजपला साथ दिल्याचं पाहायला मिळतं. लोकसभा निवडणुकीत 50% ओबीसींनी महायुतीला मतदान केलं होतं. सध्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेले भाजपचे गोपीचंद पडळकर हे धनगर समाजातून येतात. या समाजात त्यांचा चांगला प्रभाव आहे. त्यांच्यामार्फत हा समाज भाजपकडे येतोय. 2023 मध्ये जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या दलित आमदार या वक्तव्यावरून भाजपचे राम सातपुते आक्रमक झाले होते. मी हिंदू दलित आहे आणि मला त्याचा अभिमान आहे असं सातपुते म्हणाले होते. राज्यात दलित मतदार अनेक वेळा महत्त्वाचे ठरतात, विशेषतः आंबेडकरांचा अनुयायी असलेला बौद्ध समाज. प्रकाश आंबेडकर हे त्यांचे मोठे नेते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी एकटं लढण्याचा निर्णय घेतला होता, जो निर्णायक फॅक्टर ठरला. आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेसचं प्रचंड नुकसान झालं होतं. वंचितचं 6 ते 8 जागांवरचं वोट शेअर भाजपच्या विजयाच्या अंतरापेक्षा जास्त होतं. राज्यात शरद पवारांसारखे नेते मराठा समाजाचं राजकारण करून मोठे झाले आहेत. पण आता भाजप हिंदुत्वाचं राजकारण करून मराठा, ओबीसी, दलित आणि धनगरांसारखे सगळे समाज एकत्र आणू शकतो. यामुळे भाजप सत्तेत आल्यानंतरही हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरत असल्याचं बोललं जात आहे. आता सत्तेत आल्यानंतरही भाजप राज्यात हिंदुत्वाचे प्रयोग करतोय. यामागचं दुसरं कारण म्हणजे महाराष्ट्राचं उत्तर भारतासोबतचं कनेक्शन वाढवणं. भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर महाराष्ट्र हे असं राज्य आहे जे उत्तर भारतातही येत नाही आणि दक्षिण भारतातही नाही. पण सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्र हा दक्षिण भारताशी अधिक जोडला गेलाय. महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकर यांचा विचार मानणारं पुरोगामी राज्य म्हटलं जातं. दक्षिण भारतात पेरियार यांनी हाच सामाजिक सुधारणेचा धागा पकडून राजकारण केलं. तमिळनाडूत द्रविड राजकारणाला सुरुवात करणारे ते महत्त्वाचे व्यक्ती मानले जातात. शिवाय हिंदी भाषा विरोधाच्या मुद्द्यावरूनही महाराष्ट्र हा दक्षिण भारताशी अधिक जोडला जातो. सध्या त्रिभाषा सूत्रावरून तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी हिंदीचा जो तीव्र विरोध सुरू केलाय तसाच विरोध महाराष्ट्रातही पाहायला मिळतोय. त्यामुळं भाषेच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारताशी अधिक जवळ आहे. भाजपच्या राजकारणाचा मूळ गाभा हा हिंदी, हिंदू, हिंदुस्तान यावर आधारित असल्याचं म्हटलं जातं. उत्तर भारतात हा फॉर्म्युला भाजपला सहज साध्य होतो, पण महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात भाषेच्या मुद्द्यामुळे भाजपला यात यश मिळत नाही. अशा वेळी हिंदी भाषेपेक्षा हिंदू आणि हिंदुत्व हा मुद्दा भाजपला जास्त पूरक वाटतो. भाजपला अजूनही उत्तर भारतातला पक्षच म्हटलं जातंय. या पक्षाला दक्षिण भारतात अजूनही होल्ड मिळवता आलेला नाही. जर भाषेच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातल्या राजकारणानं दक्षिण भारताची वाट धरली तर ते भविष्यात भाजपसाठी जड जाऊ शकतं.
2029 पर्यंत स्वबळावर सत्ता आणण्यासाठी भाजपला ही गोष्ट अडचणीची ठरू शकते. त्यामुळं महाराष्ट्राचं उत्तर भारतासोबतचं कनेक्शन वाढवणं भाजपसाठी जास्त महत्त्वाचं ठरतं. हे करण्यासाठी पक्षाला हिंदुत्वाचा मुद्दा जास्त सोयीचा ठरतो. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजप महाराष्ट्राचं उत्तरेशी कनेक्शन वाढवू शकतो. यासाठीच सत्तेत आल्यानंतरही भाजप महाराष्ट्रात हिंदुत्वाचे प्रयोग करत असल्याचं बोललं जात आहे. सत्तेत आल्यानंतरही भाजप राज्यात हिंदुत्वाचे प्रयोग करतोय यामागचं तिसरं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचा मूळ बेस. महाराष्ट्राच्या राजकारणाचा मूळ बेस काय आहे? तर शाहू फुले आंबेडकर यांच्यापासून चालत आलेलं सुधारणावादी राजकारण. पण असं असलं तरी राज्यात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या हिंदुत्वाच्या राजकारणाचंही अस्तित्व आहे. देशातल्या हिंदुत्ववाद्यांची सर्वात मोठी संघटना असलेल्या RSSची स्थापना ही महाराष्ट्रातच झाली. पण 1960 नंतर राज्यात दीर्घकाळ काँग्रेसच सत्तेत राहिली. यामुळे राजकारणाचा बेस हा कायमच काँग्रेसच्या बाजूने झुकलेला दिसला. सहकार आणि पुरोगामी विचार हा काँग्रेसच्या राजकारणाचा मूळ गाभा. हा पक्ष राज्यात दीर्घकाळ सत्तेत असल्यामुळेच हेच महाराष्ट्राचं राजकारण आहे असं समजलं जाऊ लागलं. त्यामुळे राज्यात ज्या पक्षाला आपलं अस्तित्व टिकवायचं आहे त्याला या विचारांना सोबत घेऊनच आपलं राजकारण करावं लागतं असंही बोललं जातं. यात आता एंट्री झाली आहे ती हिंदुत्ववादी भाजपची. भाजपची विचारसरणी ही उजवी. इतके वर्ष राज्याच्या राजकारणाची धाटणीच वेगळी असल्यामुळं भाजपसारख्या पक्षांना इथं दीर्घकाळ सत्तेत राहणं अवघड जातं. अशा वेळी जातीय समीकरणांपेक्षा धर्माचं राजकारण करणं भाजपसाठी सोयीचं आहे. 2014 साली सत्तेत आल्यापासून भाजपनं आक्रमक हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरलाय. शिवाय 2019 नंतर विरोधात असतानाही महाविकास आघाडीला सातत्यानं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरूनच घेरण्याचा प्रयत्न केला. यामुळं राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालं. याचा परिणाम 2024च्या विधानसभा निवडणुकीत दिसला. या निवडणुकीत पंतप्रधान मोदी असो, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी असो किंवा देवेंद्र फडणवीस, या सगळ्यांनीच हिंदुत्वाचाच मुद्दा हाती घेतला होता, ज्याचा फायदाही भाजपला झाला. तेव्हापासून आता राज्यातल्या राजकारणाची दिशा बदलत असल्याचं चित्र आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच हिंदुत्वाचा मुद्दा अधिक वरचढ ठरतोय. त्यामुळे आता इथून पुढे भाजपला सत्तेत राहायचं असेल तर ज्या मुद्द्याला धरून हा पक्ष इथवर आला त्यावरच कायम राहणं भाग आहे. यामुळेच सत्तेत आल्यानंतरही भाजप हिंदुत्वाचे प्रयोग करत असल्याचंच बोललं जात आहे. एकूणच लोकसभेतल्या अपयशानंतर भाजपचं महाराष्ट्रातलं हिंदुत्ववादी राजकारण आणखीनच आक्रमक झालं. याचा फायदा पक्षाला विधानसभा निवडणुकीत मिळाला. तेव्हापासून पक्ष याच मार्गावर कायम राहिलाय. आता येणाऱ्या काळात भाजपला याचा आणखी किती फायदा होतो की महाराष्ट्रात हिंदुत्वाचं राजकारण करणं भाजपवरच बुमरँग होणार, हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.